Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी अबोली news twenty four सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. पहलगाम हल्ल्यानंतर भारतीय लष्कराने शोध मोहीम अधिक तीव्र केली आहे. एन I N Jammu आणि काश्मीर पोलिसांच्या सहकार्याने हल्ल्याच्या आणि हल्लेखोरांचा कसून तपास सुरू केलाय. पहलगाम हल्ल्यात दहशतवादी आसिफ शेख आणि आदिल गुरी यांची नावेही समोर आली आहेत. पोलीस आसिफ आणि आदिलच्या घरी शोध मोहीम राबवण्यासाठी गेले होते. या दरम्यान पोलिसांना संशयास्पद वाटले. त्यानंतर लष्कर ए तोयबाच्या दहशतवादी आदिल ठोकर, ज्याला आदिल गुरी म्हणून ओळखले जाते, त्याचे घर पाडण्यात आले आहे, असे अधिकाऱ्यांनी शुक्रवारी सांगितले. एका वृत्तवाहिनीच्या पत्रकाराने पाकिस्तानचे संरक्षण मंत्री ख्वाजा आसिफ यांना सवाल करत विचारले होते की तुम्ही हे कबूल करता का की पाकिस्तानचा या दहशतवादी संघटनांना पाठिंबा देण्याचा, त्यांना प्रशिक्षण देण्याचा आणि निधी देण्याचा दीर्घ इतिहास आहे? यावर उत्तर देताना ख्वाजा आसिफ यांनी उत्तर देत सांगितले की आम्ही गेले तीन दशकांपासून अमेरिकेसाठी हे घाणेरडे काम करत आहोत, अशी कबुलीच पाकिस्तानच्या संरक्षण मंत्र्यांनी दिली आहे. त्यामुळे दहशतवाद्यांना कोणाच्या सांगण्यावरून मदत होते हे आता स्वतः पाकिस्तानी संरक्षण मंत्र्यांच्या तोंडातून सत्य बाहेर पडल्याने सर्वत्र एकच खळबळ उडाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या प्रवक्त्या पदावरील सर्व नियुक्त्या रद्द करण्यात आल्या आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या निर्देशानुसार सर्व प्रवक्त्यांच्या नियुक्त्या अचानक रद्द करण्यात आल्या आहेत. सोळा एप्रिल रोजी पक्षांच्या बैठकीत पानिपत येथे सरकारकडून बनवण्यात येणाऱ्या स्मारकाला समर्थन नको अशी भूमिका जितेंद्र आव्हाड यांनी मांडली. याला मुख्य प्रवक्ते महेश तपासे यांनी कडाडून विरोध केलाय. बैठकीत वरिष्ठ नेत्यांच्या भूमिकेला केलेला विरोध पाहता महेश तपासे यांची मुख्य प्रवक्ता पदावरून उचलबांगडी करण्यासाठी सर्वच प्रवक्त्यांच्या नियुक्त्या रद्द करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. काश्मीरच्या पहलगाम येथील भ्याड दहशतवादी हल्ल्यात सव्वीस भारतीय पर्यटकांचा बळी गेल्यानंतर दिल्लीत सरकारी स्तरावर वेगवान ghadamodi सुरू आहेत. दहशतवाद्यांनी बेछूट गोळीबार करून पर्यटकांचा जीव घेतला होता. हा गेल्या काही वर्षांमधील मोठा दहशतवादी हल्ला आहे. निष्पाप भारतीयांचे बळी गेल्यामुळे देशभरात संतापाची लाट उसळली आहे. या पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही पहलगाम दहशतवादी हल्ला करणाऱ्या आणि यामधील सूत्रधारांना आम्ही सोडणार नाही असा इशारा दिला होता. आम्ही त्यांच्या कल्पनेपेक्षाही अधिक भयंकर शिक्षा त्यांना देऊ. या दहशतवादी हल्ल्यातील सूत्रधार जगाच्या पाठीवर कुठेही असले तरी शोधून आम्ही शिक्षा करू, असे मोदींनी म्हटले होते. तत्पूर्वी भारताने एकोणावीसशे साठ साली पाकिस्तानसोबत असलेला सिंधू जल करार रद्द करून पाकिस्तानला मोठा धक्का दिला होता. यानंतर आता मोदी सरकार आणखीन एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलण्याच्या तयारीत आहे. मोदी सरकारकडून भारत आणि पाकिस्तान यांच्यातील असलेली शस्त्रसंधी रद्द करण्यासंदर्भात विचार सुरू आहे. मोदी सरकारचे हे पाऊल युद्धाच्या जवळ जाणारे ठरू शकते. त्यामुळे आता दिल्लीत नेमका काय निर्णय होणार याकडे सर्वांच्या नजरा लागल्या आहेत. काश्मीरमधील पहलगाम येथे मंगळवारी दिनांक बावीस एप्रिल रोजी झालेल्या दहशतवादी हल्ल्यात सव्वीस जणांना आपला जीव गमवावा लागला. जेव्हा हा हल्ला झाला तेव्हा छत्तीसगडमधील चिरमिरी येथील चार कुटुंबियांचा एक गट पहलगाम येथे उपस्थित होता. परंतु स्थानिक रहिवासी नजाकत अली यांनी स्वतःचा जीव धोक्यात घालून या लोकांचे प्राण वाचवले. आता यातून बचावलेले भाजप नेते अरविंद अग्रवाल यांनी नजाकत अली यांचे फेसबुकवर पोस्ट करत विशेष आभार मानले आहेत. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. शिवसेनेचे जालना मतदारसंघाचे आमदार अर्जुन खोतकर आणि त्यांचे पुत्र अभिमन्यू खोतकर यांना सोशल मीडियावरून जीवे मारण्याची धमकी देण्यात आली. अभिमन्यू खोतकर यांनी या संदर्भात जालना तालुका पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली असून याबाबत मिळालेल्या माहितीनुसार चार वेगवेगळ्या इंस्टाग्राम अकाउंटवरून आमदार अर्जुन खोतकर आणि त्यांचे पुत्र अभिमन्यू खोतकर यांच्याविरुद्ध अश्लील शिवीगाळ करत त्यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. या घटनेमुळे जालन्यात एकच खळबळ उडाली आहे. अजित पवारांनी कार्यक्रमात बोलताना आमचे सरकार चोवीस तास जनतेच्या सेवेत असते असे म्हटले आहे. मी पहाटे चार वाजता उठतो, फिरतो, व्यायाम करतो. पहाटे चार वाजता उठून कामाला सुरुवात करतो. यानंतर दहा ते अकरा काम करतो. यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे अकरा ते दोन काम करतात, तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे रात्री दोन ते चार या वेळेत काम करतात. त्यामुळे जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी आमचे सरकार सदैव तत्पर आहे असे अजित पवार म्हणाले.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबद्दल विडंबनात्मक गाणं सादर केल्याप्रकरणी अखेर कॉमेडियन कुणाल कामराची पोलिसांकडून चौकशी होणार आहे. कुणालची चेन्नईमध्ये चौकशी करण्यास मुंबई पोलिसांना परवानगी देण्यात आली आहे. मुंबई पोलीस चेन्नईला जाऊन स्थानिक पोलिसांच्या मदतीने कुणाल कामराचा जबाब नोंदवणार आहेत. या प्रकरणात पोलीस कामराला प्रत्यक्ष पोलीस ठाण्यात उपस्थित राहून जबाब नोंदविण्यास समन्स पाठवत आहेत. परंतु कामरा पहिल्या दिवसापासून व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे आपला जबाब नोंदविण्यास तयार आहे, असा युक्तिवाद त्याच्या वकिलांनी सुनावणी दरम्यान केला होता. त्यानंतर चेन्नईला जाऊन त्याची चौकशी करण्याची परवानगी मुंबई पोलिसांना देण्यात आली आहे. धर्म आणि अधर्म यांच्यात लढाई आहे. काल त्यांनी लोकांना त्यांचा धर्म विचारून मारले, पण हिंदू कधीच असे करणार नाही. आम्हाला हृदयात दुःख आहे, अंतःकरण जड आहे, पण आमच्या मनात क्रोधही आहे आणि तो असलाही पाहिजे, कारण असुरांचं निर्दालन व्हायचं असेल तर अष्टभुज दशांची शक्ती असायलाच पाहिजे. दोन हजार चौदा नंतर दहशतवाद असो किंवा पाकिस्तानच्या कुरापती, आपल्या देशाची प्रतिमा कणखर राहिलेली आहे. हे काय मनमोहन सिंग यांचं सरकार नाही, गांधी परिवाराचं केंद्र सरकार नाही, मोदीजींचं केंद्र सरकार आहे. दोन हजार चौदा नंतर ज्यांनी आपल्या देशाकडे वाकड्या नजरेने बघितलं त्यांना चोख प्रत्युत्तर देण्यात आलेलं आहे. पाकिस्तानला मोदीजी असा धडा शिकवतील की पाकिस्तानचा आबा पण आपल्याकडे वाकड्या नजरेने बघणार नाही, असं नितेश राणे यांनी म्हटलंय. सह्याद्री बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय. तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.